मास मार्केट ब्रँड दरम्यान विक्री पश्चात सेवा सर्व्हेमध्ये ग्राहकांची प्रथम पसंती मिळवणाऱ्या ह्युंदाई कंपनीचं अधिकृत डीलर इलाक्षी ह्युंदाई अहमदनगर या ठिकाणी नवरात्री निमित्तानं ग्राहकांसाठी ह्युंदाई वाहनावर भरपूर ऑफर व सूट मिळणार आहेत. तसेच आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी 35 गाड्यांची विक्री ह्युंदाई शोरूमनं केली आहे. शोरूममध्ये सीएनजी व पेट्रोल गाड्यांची मागणी वाढली असून इलाक्षी ह्युंदाई ग्राहकांना सेवा देण्यास कटिबद्ध आहे, अशी माहिती सेल्स मॅनेजर अजय मगर यांनी दिली.
सर्व नगरकरांना माझा नमस्कार. आज आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने आज 35 गाड्यांचे वितरण यावेळी करण्यात आले. तरी नवरात्र उत्सवानिमित्त इलाक्षी हुंडाई परिवाराने नगरकरांसाठी उत्कृष्ट ऑफर ठेवलेली आहे. सीएनजी गाड्या तसेच पेट्रोल गाड्यांची मागणी ग्राहकांच्या पसंतीत येत असून इलाक्षी हुंडाई आज नगरमधील अग्रेसररित्या बिझनेस करत आहे. तरी सीएनजी असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, या गाड्यांवरती नवरात्र उत्सव या निमित्ताने आपण उत्कृष्ट ऑफर ठेवलेल्या आहेत. सीएनजीच्या मायलेजच्या बाबतीत सीएनजी गाड्यांचा परफॉर्मन्स अतिशय उत्कृष्ट येत असून यामध्ये ड्युअल सिलेंडर एक्स्टरमध्ये, निऑसमध्ये हुंडाईनं लॉन्च केलेली आहे. या गाड्यांच्या टेस्ट ड्राईव्ह शोरूममध्ये अवेलेबल आहेत. तरी नगरकरांना मी इलाक्षी परिवारातर्फे दसरा व नवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो व आपणास विनंती करतो की आपण शोरूमला एक वेळ भेट देऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
त्याचप्रमाणे इलाक्षी ह्युंदाईचे संचालक विजयकुमार गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली इलाक्षी ह्युंदाई नगरमध्ये सर्वोच्च स्थानी आहे. तसेच ग्राहकांचा मोठा प्रतिसाद आहे. दसऱ्याच्या निमित्तानं आपली पसंतीची गाडी टेस्ट ड्राईव्ह घेऊन आजच बुक करावी, असं आवाहन इलाक्षी ह्युंदाई शोरूमचे जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी केलंय. याचवेळी त्यांनी समस्त नगरकरांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या शुभेच्छाही दिल्यात. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.